वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक 19 रोजी शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी काढलेला मोर्चा शेवगाव तहसील कार्यालयापासून शेवगाव पोलीस ठाण्यावर धडकला. या मोर्चामध्ये शेवगाव येथील तथाकथित शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेले गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणात हजर होते. यावेळी शेअर मार्केट चालकांना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर MPID व SID अंतर्गत गुन्हे दाखल करा अशा घोषणा देत मोर्चामध्ये हातामध्ये फलक घेऊन मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. शेअर मार्केट चालकाविरुद्ध MPID अंतर्गत गुन्हे दाखल करा यासाठी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पोलिसांना पहिलं निवेदन 30 जून, दुसरं निवेदन 7 जुलै तर तिसरे निवेदन 9 जुलै रोजी देण्यात आलं. मात्र मागणी केलेल्या कलमानुसार गुन्हे दाखल होत नसल्यानं वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा शेवगाव पोलीस ठाण्यावर नेण्यात आला. अद्यापपर्यंत या प्रकरणी 19 गुन्हे दाखल झाले आहेत, तर 9 जणांना अटक करण्यात आली. फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव तहसील कार्यालयापासून आंदोलक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शेवगाव पोलीस ठाण्यावर धडकले. यावेळी शेअर मार्केट चालकांना तत्काळ अटक करा, त्यांच्यावर MPID व SIT अंतर्गत प्रत्येक गुंतवणूकदारांचं स्वतंत्र गुन्हे नोंदवा या मागणीसाठी गुंतवणूकदारांचा मोर्चा शेवगाव पोलीस ठाण्यावर नेण्यात आला. यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण, वरखेड सांगवीचे सुभाष आंधळे, वंचित बहुजन समाज पक्षाचे तालुकाध्यक्ष शेख प्यारेलाल, वंचित बहुजन महिला आघाडीच्या संगीता ढवळे, पाथर्डी तालुका वंचित महिला आघाडीच्या सुनीता जाधव, पाथर्डी तालुका महिला उपाध्यक्षा रोहिणी ढोबे, शेवगाव शहराध्यक्ष चंदाबाई खडांगळे, युवा आघाडी प्रीतम गर्जे, रवींद्र नीळ, सागर गरुड, विशाल इंगळे, सुरेश खंडागळे, संभाजी कुसळकर, देवानंद कवडे, भीमा गायकवाड, दीपक खंडागळे, नारायण सातपुते, नितीन चव्हाण, राजू जगधने, बापा उल्लुळे, राम खोसे, संतोष थोरात, शंतनू गायकवाड, रामेश्वर शेळके, अमरीश गायकवाड, मदन मोरे, लक्ष्मण विघ्ने, बाळासाहेब विघ्ने इत्यादींसह गुंतवणूकदार यावेळी हजर होते. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रावसाहेब लवांडे यांनी या गुंतवणूकदारांच्या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. तसंच त्यांनी आपलं यावेळी मनोगत व्यक्त केलं.
शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील हजारो कुटुंबाची फसवणूक या भागामध्ये शेअर मार्केटिंग चालवणाऱ्या काही तरुणांनी केलेली आहे. त्यामध्ये कोट्यवधी रुपयांची फसवणूक आहे आणि म्हणून गेल्या 8 ऑगस्ट रोजी आम्ही एक मोर्चाने इथे आलो होतो. पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करून घेत नव्हते, परंतु 8 तारखेच्या मोर्चानंतर इथं अनेक गुन्हे दाखल करू लागलेत, तक्रार अर्ज घ्यायला लागलेत. आज पुन्हा एकदा तालुक्यातील हजारो कुटुंब प्रतिनिधी या ठिकाणी मोर्चानं पोलीस स्टेशनवरती आलेले आहेत. आमची मागणी आहे की त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे, त्यांच्या मालमत्ता जप्त झाल्या पाहिजे, त्यांनी त्यांच्या मालमत्ता दुसऱ्याच्या नावावर केल्या असतील तर त्या सील केल्या पाहिजे, त्यांना पळून जाण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली असेल त्यांनाही सहआरोपी केले.
हजारोच्या संख्येने आम्ही मोर्चानं या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्ही मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. आता पोलीस निरीक्षकांनी देखील आमचा तपास योग्य दिशेनं चालू आहे आणि आम्ही लवकरात लवकर सगळ्यांना अटक करू आणि या सर्व फसवणूक झालेल्यांची आम्ही त्यांना न्याय देऊ अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. मी या निमित्ताने ज्यांची फसवणूक झाली त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला बाहेर यावं लागणार आहे, आपल्याला तक्रारी दाखल करावी लागणार आहेत आणि जोपर्यंत आपला गुंतवलेला घामाचा कष्टाचा पैन पै मिळत नाही तोपर्यंत हा लढा आपल्याला निकराने लढावा लागणार आहे आणि ते लढण्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी तालुक्यातल्या फसवणूक झालेल्या जनतेबरोबर असणार आहोत.
चव्हाण सर तुम आगे बढ़ो. फसवणूक करणाऱ्याची करणाऱ्यांना अटक.
शेअर मार्केट चालक धारकांकडून फसवल्या गेलेल्या गुंतवणूकदारांचे स्वतंत्रपणे गुन्हे दाखल करा अशी मागणी यावेळी किसन चव्हाण शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मात्र असे स्वतंत्र गुन्हे दाखल करता येत नाहीत असं नागरे यांनी सांगितलंय. त्यावर प्राध्यापक चव्हाण यांनी आमरण उपोषणाला बसणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी गुंतवणूकदार महिलांनी शेवगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांना आज रक्षाबंधनाचे औचित्य साधून राख्या बांधल्या व बहिणींचं संरक्षण करा अशी मागणी केली.
ते सुद्धा लवकरात लवकर अटक केलं जाते. दुसरी गोष्ट यांनी सांगितलं मालमत्तेच्या ह्याच्यावरती तपासामध्ये जो भाग आहे तपासाचा तो सुरू आहे. कोणाच्या मालमत्ता कोणाकडे, कोणी कोणाला काय ट्रान्सफर केला तो तपासाचा भाग आहे, तो होईल तो. दुसरी गोष्ट, वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते याच्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करता येत नाही. एक आरोपी तर एका आरोपीवरती असे वेगवेगळे गुन्हे दाखल केले जाणार नाही, करता येत नाही ते. आणि जे विषय आहे तुमचा SITचा, ते आज न उद्या ते वरिष्ठ लेवलला चर्चा चालू आहे, ते होतील त्याचे.
संजय लहासे, Arvachin Maharashtra, शेवगाव.